नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता असं होत आहे की ईश्वरीच्या मनात अर्नवबद्दल आता खरंच खूप चांगली भावना निर्माण होते आणि त्याला असं इम्प्रेस करण्यासाठी खास करून तिला खास thank you कायम लक्षात राहील असं म्हणायचं असतं. म्हणून तिने आता अगदी फुलांची डेकोरेशन पूर्ण ऑफिसमध्ये केलेलं असतं. अर्नवचं ऑफिस गच्च फुलांनी भरलेलं असतं, पण तरीसुद्धा अर्नव मुद्दाम ईश्वरीचा सर्वांसमोर अपमान करतो आणि जे ते काही पिऊन आहे तर त्यांना सर्व काही ते डस्टबिनमध्ये फेकून देण्यासाठी सांगतो. ईश्वरीला वाईट वाटतं, परंतु ईश्वरी तरीसुद्धा तेथे जो काही तिने अर्नवसाठी खास असं एक गुलाबाचं रोपटं असतं तर ते रोपटं मात्र अगदी फेकून न देता ते मी आपल्या गार्डनमध्ये लावून येईन आणि सर जेव्हा तुम्ही त्या रोपट्याजवळ जातान तेव्हा मात्र जेव्हा मी तुम्हाला thanks म्हणलेलं आहे त्या थँक्सची तुम्हाला आठवण होईल म्हणून आता ते रोपटं ते गार्डनमध्ये लावते. परंतु लावण्य आता मुद्दाम ईश्वरीला म्हणत असते की हे बघ, तू कितीही त्या अर्नव राजशिर्के याला ओळखलं नाहीस, कारण तो जो काही दिसतो ना तसा नाही. त्याने जे काही आत्तापर्यंत तुझ्यासाठी केलं ते केवळ एक माणुसकी म्हणून, आणि हे बघ त्यात तर त्याचाच फायदा होता, कारण अगं सर्वांसमोर त्याने तुझी इमेज वाचवली हे नाही तर त्याने स्वतःची इमेज वाचवण्यासाठी हे सर्व केलं. ईश्वरी देसाई तुझ्या लक्षात येते का? लावण्य आता प्रत्येक शब्दाने शब्द ईश्वरीचे कान भरण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा आता ईश्वरीचा तरीसुद्धा विश्वास नसतो. ईश्वरी म्हणत असते की हे बघा लावण्य मॅडम, माझा तुमच्यावर काडीचा विश्वास नाही, तुम्ही हे सर्व मुद्दाम करतात कारण मी ऑफिसमध्ये राहू नाही. त्यानंतर मात्र वल्लभरीने जो काही व्हिडिओ हिला पाठवलेला असतो तो व्हिडिओ तिच्या कामी येतो आणि ती आता ईश्वरीला तो व्हिडिओ दाखवते. तेव्हा आता ईश्वरीला जो काही इंदोरमध्ये जो काही व्हिडिओ हा फॅशन इंडस्ट्रीचा व्हिडिओ झालेला असतो आणि तो मात्र प्ले हा अर्नव राजशिर्के यांनी व्हायरल केलेला ईश्वरीला आता समजते आणि त्याचा पुरावासुद्धा मिळतो. तेव्हा आता ईश्वरीला खूपच वाईट वाटतं, कारण ज्याच्यामुळे आपल्याला हे इंदोर शहर सोडावं लागलं आणि तोच आता इतक्या अख्ख्या जगासमोर आपला जे काही मान खाली घालावी लागते, जे काही आरोप आपल्यावर होतात तर त्याने स्वतःवर घेतलेत आणि स्वतः पुरावा म्हणून एक भक्कम पुरावा लोकांना सांगितलं, लोकांची तोंड बंद केली. आणि आज मात्र ह्या लावण्य मॅडम काय सांगतात, ईश्वरीला एक प्रकारचा खूप मोठा धक्का बसतो. ईश्वरी घरी येते, ईश्वरी खूप रडत असते. तेव्हा आता आत्या आणि नमू ईश्वरीला विचारत असतात की काय झालं. तेव्हा आता ईश्वरी काही सांगायला तयार नसते, ती आपल्या रूममध्ये जाते आणि रडत असते. परंतु आता मात्र नम्रता ईश्वरीला विचारण्याचा प्रयत्न करते की अगं ईश्वरी काय झालं, परंतु ईश्वरी काही सांगायला तयार नसते. शेवटी ईश्वरी म्हणत असते की ताई काही झालं तरी आता मला हा जॉब सोडायचा.
तर आत्या म्हणत असते की बरं झालं तू तर खरंच योग्य निर्णय घेतला. अगं ईश्वरी, तो अर्नव राजशिर्के चांगला माणूस नाही, मी सुद्धा अगं त्याच्यावर विश्वास ठेवला होता, कारण तो इतका चांगला आहे, त्याने येथे येऊन आपल्या सर्वांना या संकटातून वाचवलं. परंतु नाही, मला तर राकेशजी सांगत होते की अर्नव राजशिर्के याचं अनेक मुलींसोबत अफेअर आहे. तेव्हा आता ईश्वरीने हे ऐकल्यानंतर ईश्वरीचा खरंच गैरसमज होतो. ईश्वरी म्हणत असते की काही झालं तरी आता हा जॉब मला सोडायचा, परंतु आता मात्र ईश्वरीने भयानक निर्णय घेतलेला आहे, म्हणून ती जॉब सोडण्याबद्दलचं लेटर अर्नवला देण्यासाठी ऑफिसमध्ये येते, परंतु अर्नव आता तेथे नसतो. त्यानंतर मात्र आता ईश्वरी घरी जाते आणि ईश्वरी जॉब सोडण्याचं ठरवते. त्यानंतर मात्र इकडे नम्रताला कॉल आलेला असतो तिच्या आई आणि बाबांचा. जे काही त्यांचं मिठाईचं दुकान असतं तर ते मिठाईचं दुकान बंद पडणार असतं, कारण जेथे जे काही दुकानं त्यांचे असतात तर ते दुकानं हे अतिक्रमणामुळे तेथून बंद होणार असतात. त्यामुळे आता तिच्या बाबांना एक वेगळंच टेन्शन येतं. तर नम्रताला वाटतं की तिकडे बाबांचं दुकानसुद्धा बंद होत आहे आणि इकडे ईश्वरीसुद्धा जॉब सोडत आहे, मग नक्की काय करावं. तेव्हा आता नम्रताला तर खूप टेन्शन येते आणि ईश्वरी आता इकडे राजशिर्क्यांच्या घरी आलेली असते. राजशिर्क्यांच्या घरी येऊन मात्र ती आता अर्नवला खूप काही असं बोलते. अंजली आणि आजी तर हे सर्व ऐकत असतात. आत्तापर्यंत कोणतीही मुलगी अर्नवला अशा भाषेत कधीही बोलली नव्हती आणि अर्नवने सुद्धा गपचूप सर्व काही ऐकून घेतलं. म्हणून आजी आणि ईश्वरी आणि अंजली ह्या एकमेकांकडे पाहत असतात, परंतु ईश्वरी आता जे काही तिचं ते ईश्वरी जॉब सोडत आहे हे समजते. तेव्हा नंतर आता अंजली ही ईश्वरीला भेटण्यासाठी बाहेर येते. ईश्वरीला विचारते की ईश्वरी, तू असं का करत असेल, असं नेमकं काय झालं? अर्नव तर अगं तुला इतक्या मोठ्या संकटातून त्याने वाचवलं, जे काही आरोप तुझ्यावर होत होते ते सगळं काही अर्नवने आपल्या अंगावर घेतले आणि तुला या संकटातून वाचवलं. मला तर खरंच अर्नवचा अभिमान वाटतो. ईश्वरी म्हणत असते की नाही, तुमचे अर्नव राजशिर्के हे दिसतात तसे नाही, त्यांना फक्त पैशाचा माज आहे, कारण मला लावण्य मॅडमनी सर्व काही सांगितलं आणि जेव्हा मी इंदोर का सोडावं लागलं अंजली ताई तुम्हाला माहिती आहे का? अर्नव राजशिर्के यांच्या एका व्हिडिओ जेव्हा त्यांनी व्हायरल केला होता आणि हे बघा, माझा त्या व्हिडिओशी काही संबंध नव्हता, कारण मी तुमचा शो बंद पाडण्यासाठी सुद्धा तेथे आले नव्हते. मला जे काही माझ्या दीदीचं लग्न मोडलेलं होतं ते लग्न वाचवायचं होतं म्हणून मी माझ्या जिजूला भेटण्यासाठी तेथे आले होते, परंतु तेथे आल्यानंतर मात्र त्या हॉटेलमध्ये घडला काही वेगळाच प्रकार, परंतु तो प्रकारामुळे मला माझं इंदोर सोडावं लागलं, माझ्या आईबाबांना सोडावं लागलं. परंतु आता मात्र जे काही माझ्या आईबाबांची एक शेवटची आठवण आहे तीसुद्धा तुमच्या अर्नव राजशिर्के यांच्याकडे आहे. जोपर्यंत ते लॉकेट मला देत नाही तोपर्यंत हे जॉब मी अगदी करणार होते, त्यांचं चॅलेंज पूर्ण करणार होते, परंतु आता नाही, कारण त्यांनी आत्तापर्यंत खूप काही केलेलं आहे, त्यामुळे मला त्याचं खूप परिणाम असे भोगावे लागले आणि आता हा जॉब मी नाही करू शकत. अंजली म्हणत असते की हे बघ अगं, अर्नव जे काही करतो ते सगळं काही योग्य आहे, तू त्या लावण्यावर विश्वास ठेवू नको. लावण्य जे काही सांगितलं ते सर्व काही खोटं आहे. आणि त्याच वेळेस मात्र तेथे आकाश येतो. आकाश म्हणत असतो की ईश्वरी देसाई काय झाले, तुम्ही आत्ता यावेळेस इथे? तेव्हा आता ईश्वरी म्हणत असते की हो, मी हा जॉब सोडते, कारण अर्नव राजशिर्केंच्या कंपनीत मी हा जॉब नाही करू शकत. तेव्हा आता आकाश विचारतो की काय झालं ईश्वरी, तू असं का बोलतेस? तर ईश्वरी झालेला सर्व काही प्रकार आता आकाशला सांगते आणि आकाशला तो व्हिडिओसुद्धा दाखवते. तेव्हा आकाशला धक्का बसतो की हा व्हिडिओ तुझ्याकडे आलाच कसा? तेव्हा मात्र आता तो व्हिडिओ ईश्वरीला कोणी दाखवला? आकाश आणि अर्नव हे दोघं बोलत आहे. आकाश म्हणतो की हे बघ ईश्वरी, तुझा काहीतरी गैरसमज होतो. मी आणि अर्नव दादा जे काही बोलत होतो ते मागच्या वेळेस होतं, कारण अर्नव दादाने तो व्हिडिओ व्हायरल का केला होता त्यामागे एक कारण होतं. कारण तेव्हा त्या तुझा आणि त्याच्यामध्ये जे काही झालं आहे त्याबद्दल त्याचा गैरसमज झालेला होता. परंतु ईश्वरी देसाई तुम्ही तसं काही केलेलं नाही हे आता अर्नव अगदी व्यवस्थित त्याला माहिती आहे. त्यामुळे त्याने असं मुद्दाम काही केलेलं नाही आणि यावेळीसुद्धा त्याने त्याची इमेज दाखवण्यासाठी काही असं नाटक केलेलं नाही. तो जे काही वागतो ते अगदी खरं आहे, कारण त्याच्या आयुष्यामध्ये असा भूतकाळ घडलेला आहे आणि लहानपणापासून त्याचे आईलासुद्धा खूप काही भोगावं लागलेलं आहे. त्याचे आई आणि हे इंदोरला राहत होते, इंदोरला त्यांचं सर्व काही होतं. तेव्हा आता हे ऐकल्यानंतर ईश्वरीला धक्का बसतो. ईश्वरी म्हणते की आकाश सर काय सांगतात इंदोरला? तर आता अंजली म्हणते की हो अगं ईश्वरी, माझे आई हे आणि बाबा इंदोरला होते, परंतु आमच्या काकांनी मात्र आमचं सर्व काही लुबाडलं, आम्हाला घरातून बाहेर काढलं आणि आम्हाला जर तू आमचा भूतकाळ ऐकला तर अवघड होईल. कारण आमच्या आईचं स्वप्न होतं की जे काही फॅशन इंडस्ट्रीचं जे काही आता डिझाईन आहे तर त्या डिझाईनचं काम ती करत होती आणि त्याचं जे काही तिचं स्वप्न होतं ते स्वप्न मात्र अर्णवने पूर्ण केलं. आणि जे काही त्या आईचा माझ्या आईने फाशी घेतली होती ते पण माझ्या काकांच्या एका चुकीमुळं आणि जे काही झालेलं आहे तो सर्व भूतकाळ अर्णवने अगदी त्याच्या डोळ्यांनीसुद्धा बघितलेला आहे. आणि आता मात्र अर्णव इंदोरला का आला होता, कारण त्याच्या काकांनी जे काही त्याच्यावर अन्याय केलेला आहे त्या सर्वाचा बदला आणि आपलं जे काही राहतं घर आहे ते राहतं घर काकांच्या ताब्यातून हिसकवण्यासाठी मात्र हे सर्व काही केलेलं आहे. त्यामुळे तू प्लीज त्याच्यावर विश्वास ठेव. त्याच्याशी जे काही लहानपणापासून घडलं त्यामुळे तो पूर्णपणे बदलत गेला. अंजली म्हणते की हे बघ, माझा भाऊ असा नव्हता, लहानपणापासून तो खूप कसा कर्तबगार आणि दुसऱ्यांना कायम मदत करणारा होता आणि आजही तो तसा आहे, परंतु त्याचा जो काही क्रूर स्वभाव आहे तर त्यामागे एक असा छान स्वभाव दडलेला आहे, तो म्हणजे प्रेमळ आणि दुसऱ्याला मदत करणारा असा माझा अर्णव चिंटू दादा आहे.
तेव्हा आता ईश्वरीला डोळ्यात पाणी येते. ईश्वरी म्हणत असते की अंजलीताई मला माफ करा, परंतु मी ही नोकरी नाही करू शकत, कारण मला माझ्या आईबाबांकडे जायचं आहे आणि शेवटची त्यांची एकच आठवण होते ते म्हणजे माझं लॉकेट. आकाश म्हणत असतो की हे बघ ईश्वरी, तुझं लॉकेट हा अर्णवने एकदम असं व्यवस्थित ठेवलेलं आहे, तू काही काळजी करू नको, परंतु अर्णवबद्दल गैरसमज करून घेऊ नको. लावण्य हे सर्व जे काही करते ते मुद्दाम करते, कारण आता अंजली लावण्याबद्दल सर्व काही ईश्वरीला सांगते. अगं जे काही तुला किडनॅप होण्यामागे कारण होतं आणि जे काही मीडियावाल्यांना हे अर्णवने नाही तर ह्या लावण्याने भडकावलेलं होतं, मी तिच्या तोंडाने हे सर्व काही ऐकलं आणि तिला रंगेहात बोलताना सुद्धा पकडलं. कारण तू तिच्यावर विश्वास ठेवू नको, जे काही आहे ते सर्व ती मुद्दाम करते. अर्णवचं आणि तिच्यामध्ये काही असा एक संबंध नाही, परंतु तू अर्णवच्या जवळ येते आणि तिलाही काही बघवत नाही म्हणून ती मुद्दाम तिचा जळफळाट होतो आणि तुला कान भरण्याचा प्रयत्न करते. तेव्हा आता ईश्वरी म्हणत असते की अंजलीताई मला माफ करा, परंतु मी आता काही करू शकत नाही. तर अंजली म्हणत असते की एक ईश्वरी एक काम कर, तू आजपासून आपल्या ह्या राजशिर्क्यांच्या घरामध्ये आमच्या मदतीला येऊ शकते. आजी आणि तू जर या घरात आली तर ईश्वरी खरंच आम्हाला मदत होईल, त्यामुळे तू प्लीज आपल्या घरी येत जा, जे काही आहे ते आमच्यासोबत करत जा, आम्हाला खरंच खूप आनंद वाटेल. कारण तू अर्णवबरोबर नाही काम केलं तरी चालेल, परंतु आमच्या घरात राहून जे काही आमच्यासोबत केलं तर ते आम्हाला खूप असं मस्त वाटेल. तेव्हा आता ईश्वरी म्हणते असते की अंजली ताई मी तुमच्या ह्या जॉबचा नक्की विचार करेल. त्यानंतर मात्र आता ईश्वरी घरी येते आणि ईश्वरी आता घडलेला सर्व प्रकार आता नम्रताला सांगते. तेव्हा आता नम्रताला तर एक खूप मोठं टेन्शन असतं. नम्रता म्हणते की हे बघ, बाबांचा कॉल आला होता आणि बाबांना आता पैशाची खूप अशी गरज आहे, ईश्वरी तूही जॉब सोडू नको. तेव्हा आता ईश्वरी विचारते की ताई अगं काय झालं, तू का मला सांगत नाही? तेव्हा आता नम्रता म्हणत असते की हे बघ, आपलं मिठाईचं दुकान बंद होतं आहे, कारण जे काही आपलं इंदोरमध्ये रोड होत आहे आणि त्यावर जे काही आपलं दुकान आहे गल्लीतले सर्व दुकाने बंद होत आहे आणि त्यात आपलं दुकानसुद्धा आहे. तेव्हा आता ईश्वरीला ते ऐकून धक्का बसतो. ईश्वरी म्हणत असते की हे बघ नाही नमोताई, आत्ताच्या आत्ता आपल्याला इंदोरला जायला हवं. नम्रता म्हणत असते की नाही, आपण तिकडे जाऊन काय करणार आहोत? परंतु ईश्वरी म्हणत असते की नाही, आत्ता वेळेस आपल्या आईबाबांना आपली गरज आहे. परंतु आता आत्या त्यांना समजावते. आत्या म्हणते की हे बघ अगं, दादावर जे काही संकट आलेलं आहे आणि त्यात म्हणजे तुम्ही जर आणखीन तिकडे गेला तर आणखीन खर्च वाढेल, एकदा माझा विचार करा, आपण येथेच राहू आणि दादा वहिनीला येथूनच काहीतरी कामधंदा करून मदत करू आणि हवं तर आपण त्यांनासुद्धा इकडे घेऊन येऊ शकतो. ईश्वरी म्हणत असते की नाही, बाबा खूप टेन्शनमध्ये असतील, आत्ता मला बाबांकडे जायलाच हवं. परंतु आता मात्र नम्रता म्हणत असते की आत्ता नको, आपण काहीतरी अगोदर व्यवस्थित निर्णय घेऊयात आणि मग तिकडे जाऊयात. आणि तेवढ्यात मात्र राकेश येतो. राकेश म्हणत असतो की काय ईश्वरी, काय आता तुम्ही तर जॉब सोडला असं मी ऐकलं होतं. ईश्वरी म्हणत असते की हो, जॉब तर सोडला, कारण लावण्य मॅडमने मला जे काही सांगितलेलं होतं, परंतु लावण्याने हेच मुद्दाम केलं आणि जे काही घडून आणलेलं आहे ते सर्व काही लावण्य मॅडमने केलं. म्हणून आता हा जॉब मला अंजलीताई आणि आकाश सोडून देत नाही, कारण जे काही अर्नव सराबद्दल गैरसमज झालेले आहे ते सर्व मात्र यांनी मुद्दाम घडून आणले. माझं त्यांच्याविषयी काही असे गैरसमज नाहीत, अर्नव सर खरंच चांगले आहेत. तर आता हे ऐकून राकेशचा तर आणखीन जळफळाट होतो. आता तो मनात म्हणतो की मी ह्या ईश्वरीला माझ्या इंदोरच्या जिलेबीला या अर्नवपासून दूर ढकलण्याचा प्रयत्न करतो, परंतु ती तर आणखीनच जवळ येते. म्हणून आता राकेशला अंजलीचा खूप राग येतो की माझी बायको वाटेल तसे करत असते आणि माझ्या प्रत्येक गोष्टीचा तीच आता खेळ करून ठेवत असते. म्हणून आता तो अंजलीवर खूपच असा मनातून भडकलेला असतो. त्यानंतर मात्र आता ईश्वरी लगेच बाबांना फोन करते आणि बाबांना विचारते की आम्ही आत्ताच्या आत्ता तिकडे येतोय. परंतु आता बाबा म्हणत असतात की नाही ईश्वरी, तू इकडे येऊ नकोस, आम्ही तिकडे काही दिवसांनी येणारच आहोत, येथे काय होतं हे आम्ही तुला कळवत राहू. तेव्हा आता ईश्वरी म्हणत असते की आत्या हे बघ, आपल्याला जायलाच हवं. आत्या म्हणत असते की नाही ईश्वरी, परंतु आता जो काही ईश्वरी निर्णय घ्यायचा असेल तो तू घेऊ शकते, मी तुला काही सांगू शकत नाही. तर ईश्वरी म्हणते की आत्या, आपण येथे जर मिठाईचं दुकान खोललं आणि जे काही दुकान आहे तर ते व्यवस्थित आपण जिलेबी मिठाई करून जर विकली तर मात्र आपला धंदा व्यवस्थित होऊ शकतो. तेव्हा आता आत्याला ईश्वरीचंही म्हणणं पडतं, परंतु तरीसुद्धा ईश्वरी इंदोरला जाण्याचा निर्णय घेते. परंतु आता मात्र ईश्वरीला अर्नव आणि अंजली कसे अडवतात आणि परत ते एकत्र कसे येतात हे बघणं खरंच खूप असं रंजक ठरणार आहे. आणि आपले जे काही नम्रता आणि हे आकाश आहे तर त्यांच्या भेटीगाठी कशा वाढतात, ते सुद्धा एकमेकांच्या प्रेमात कसे पडतात आणि लवकरच आपली नम्रता राजशिर्क्यांच्या घरामध्ये सून म्हणून कसं आपलं लक्ष्मीचं पाऊल टाकते हे बघणं खूप असं रंजक ठरणार आहे. तेव्हा मित्रांनो, पुढे काय काय होतं हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.